अलख निरंजनाची हो आरोळी, त्यांच्या काखेमध्ये आहे झोळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मराठी दिनदर्शिकेप्रमाणे पौष महिन्यानंतर माघ महिन्याला सुरुवात होते. माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मनाथ बीज असं म्हटलं जातं. ही जी तिथी आहे धर्मबीजेची, तर या धर्मनाथ बीजेला नाथपंथामध्ये खूप विशेष महत्त्व आहे. कारण या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती आणि त्यावेळेस सर्व देवी देवतांना देखील आमंत्रित केलं होतं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी धर्मनाथ बीजेचं व्रत कसं करायचं, या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा, पूजा कशी करायची, कोणता मंत्र म्हणायचा अशी सगळी माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये अलख निरंजन नमो आदेश असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्यावेळेस गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह दिला, दीक्षा दिली, त्यावेळेस सर्व देवी देवता उपस्थित होते. त्याचबरोबर प्रयाग क्षेत्रातील जे रहिवासी आहेत त्यांचा देखील मोठा मेळा जमला होता आणि या दिवशी भव्य अन्नदान देखील झालं होतं आणि गोरक्षनाथांनी स्वतः आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. त्यामुळे सर्व जे नाथभक्त होते त्यांना खूप आनंद झाला आणि देवांसह जे सर्व नगरवासी उपस्थित होते त्यांनी प्रत्येक वर्षी असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली आणि गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याला राजा त्रिविक्रमास आज्ञा दिली आणि तेव्हा सर्वांना आनंद झाला आणि प्रत्येक वर्षी धर्मबीजेचा उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथांचा आपला किमयागिरी नावाचा एक ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये असं लिहिलं आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे धर्मबीजेचं व्रत करील त्याच्या आयुष्यात दारिद्र्य दुःख येणार नाही, संसार सुखाचा होईल. आता हे धर्मबीजेचं व्रत कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. माघ महिना सुरू झाल्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे माघ शुद्ध द्वितीयेला त्या दिवशी धर्मबीज साजरी केली जाते. आता धर्मबीज ज्याला व्रत करायचं असेल त्यांनी एक दिवस आधीपासूनच ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. धर्मबीजेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, लवकर उठून शुद्ध स्नान करायचं आहे. जे नाथ भक्त असतील, जे दररोज नाथांची पूजा करत असतील त्यांच्या घरामध्ये नाथांचं स्थान असणार आहे, फोटो असणार आहे. आता समजा तुमच्याकडे नसेल तर जवळपास मंदिर असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा करू शकता किंवा मग एक प्रतिमा खरेदी करायची आहे, पूजा मांडायची आहे.
नवनाथ महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर नाथांना तुम्हाला अभिषेक देखील घालायचा आहे. आता प्रतिमेला अभिषेक घालता येणार नाही, फूल पाण्यात बुडवून ते प्रतिमेवरती शिंपडून अशा प्रकारे तुम्ही अभिषेक घालू शकता. त्यानंतर नवनाथांची पूजा आपल्याला करायची आहे. धूप दीप लावून ओवाळायचं आहे. विधिवत पूजा केल्यानंतर श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामधील 34वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. मग तुम्ही सकाळी अध्याय वाचू शकता किंवा संध्याकाळी अध्याय वाचू शकता. त्यानंतर आरती करायची आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला उडदाचे वडे, त्याचबरोबर हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, आंबील यांच्यासारखे पदार्थ तुम्ही दाखवायचे आहेत किंवा मग आपला जो पित्रांचा स्वयंपाक असतो त्या संपूर्ण पित्राच्या स्वयंपाकाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण तुम्हाला एवढा सगळा स्वयंपाक करणं शक्य नसेल तर महत्त्वाचं गोष्ट म्हणजे घुगऱ्या आणि जे वडे असतात, कढी वडे, त्यांचा नैवेद्य दाखवण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर नंतर तुम्ही आरती करायची आहे आणि या दिवशी आपण यथाशक्ती अन्नदान करायचं आहे. गरीब गरजू जे व्यक्ती असतील त्यांना देखील तुम्ही दान करायचं आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी आरती करून नैवेद्य दाखवून नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय वाचन करून हे उपवास आपण सोडायचा आहे. दिवसभर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास करायचा असतो. या उपवास केल्यामुळे आपल्या घरात कधीही धनधान्याची कमी पडत नाही. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास्तव्य करते अशी एक मान्यता आहे. प्रयाग क्षेत्रातील जे लोक होते त्यांनी त्रिविक्रम राजाच्या मृत्यूनंतर त्याच्या शरीरात प्रवेश केलेले आणि 12 वर्ष राज्य सांभाळलेले गुरु मच्छिंद्रनाथ यांचा बीज अंश असलेला पुत्र म्हणजे धर्मराज याला वयाच्या 12व्या वर्षी गुरु गोरक्षनाथ यांनी नाथांची दीक्षा दिली होती. तर तो दिवस म्हणजे हाच धर्मनाथ बीजेचा दिवस, म्हणूनच याला धर्मनाथ बीज असं म्हटलं. धर्मनाथ बीजेच्या दिवशी जे नाथ भक्तगण असतील, साधू असतील, ऋषीमुनी असतील, ज्यांना कोणाला नाथ संप्रदाय अभ्यासायचा असतो त्यांना या दिवशी दीक्षा देखील दिली जाते. धर्मनाथ बीजेचा उत्सव कसा साजरा करायचा असतो तर बघा, 12 वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा एवढा अमूल्य झाला की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती या द्वितीयेला म्हणजे धर्मबीजेच्या दिवशी दान, धर्म, पुण्यकर्म करतील त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील. जो कोणी धर्मबीजेचं व्रत करील त्याच्या घरी सुखशांती, धनसंपदा नांदू लागेल, त्याचे सर्व अडथळे दूर होतील, मार्ग सुकर होतील आणि हाच सोहळा धर्मनाथ बीजाच्या उत्सवाने ओळखला जातो. या दिवशी आपल्या घरी जर नाथांचं मंदिर असेल किंवा घरात फोटो असेल त्या ठिकाणी आपल्याला श्री नवनाथ महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करायचं असतं, हार अर्पण करायचे असतात, पुष्प अर्पण करायचे असते, धूपदीप दाखवायचे. व्रत कसं करायचं ते मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. त्याचबरोबर नैवेद्य दाखवून नाथांची आरती करायची आणि यथाशक्ती आपल्याला अन्नदान देखील करायचं असतं. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचा आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे हे पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण करायचे असतात. धर्मनाथ बीजेच्या दिवशी जिथे नवनाथ महाराजांचं मंदिर असतं तर तिथे मोठा कार्यक्रमाचे आयोजन केलेलं असतं. तर तुम्ही तिथे जाऊन देखील नाथांची सेवा करू शकता किंवा मग घरीच तुम्ही सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही धर्मनाथ बीजेपासून समजा तुमची नवनाथ पारायण करायची इच्छा असेल नवनाथ भक्तिसार, तर धर्मनाथ बीजेच्या दिवसापासून देखील सुरुवात करू शकता. बरेच जण धर्मबीजेच्या दिवशी या पारायणाची सांगता देखील करत असतात. समजा तुमची इच्छा असेल पारायण करायची तर तुम्ही धर्मनाथ बीजेच्या दिवसापासून देखील पारायणाला सुरुवात करू शकता. जे नाथ भक्त असतील त्यांना धर्मबीजेचं महत्त्व सांगण्याची वेगळी गरज नाही. नाथ संप्रदायामध्ये धर्मनाथ बीजेला खूप मोठं महत्त्व आहे, कारण या दिवशी गुरु गोरक्षनाथांनी धर्मनाथांना दीक्षा दिली होती. त्यामुळे तुमच्या परीने शक्य होईल तितक्या सेवा, मंत्र जप, साधना या दिवशी करा, कारण यामुळे नाथांची कृपा आपल्याला प्राप्त होते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवनाथ महाराजांची सेवा धर्मनाथ बीजेच्या दिवशी कशी करायची, धर्मनाथ बीजेचं व्रत कसं करायचं, कोणते मंत्र जप करायचं याबद्दलची सगळी माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धर्मनाथ बीजेचा महिमा जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी धर्मनाथ बीजेचा महिमा देखील सांगितलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे क्लिक करून पूर्ण बघू शकता. जे नाथभक्त असतील त्यांच्यामध्ये आजचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.